नमस्कार. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी बासुंदी कशी बनवायची ते आज आपण इथे बघणार आहोत. पंधरा मिनिटातच मी इथे बासुंदी तयार केलेली आहे. तर त्यासाठी इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे एक लिटर दूध आहे ते अर्धा लिटर होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. अधूनमधून मिक्स करत राहायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायची आहे केसर. मिक्स करून घेऊयात पुन्हा. त्यानंतर ह्यामध्ये मी घातलेला आहे पन्नास ग्रॅम खवा. दूध थोडं थोडं आटत आलं की आपल्याला ह्यामध्ये खवा घालायचा आहे. वेलची पावडर घालायची आहे पाव चमचा. त्यानंतर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे पन्नास ग्रॅम साखर घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, उकळी काढून घ्यायची आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कट करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकतात मस्त आपली अशी घरच्या घरी बनवलेली बासुंदी एकदम पंधरा मिनिटातच तयार झालेली आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला बासुंदी काही गोड खायचं मन होत असेल तर तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारची बासुंदी बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.